माझं नाव भारती रमेश चचाने आहे. जे आरती किशोर शेंडे त्यांची मी वहिनी लागतो आणि ममताबाई मेसराम आमच्या घरासमोर राहत होते, ती आपल्या माहेरी आली होती. तिला खूप तिचे घरचे भा जे नवरा होता त्यांना खूप त्रास करत होते, तर त्यामुळे ते दोन महिन्याच्या नं पासून आमच्याकडे सुरडला राहत होती. त्या दिवशी चौदा तारखेला फेब्रुवारीला ते रात्री आले. रात्री बारा वाजता ना पेट्रोल टाकून त्यांनी आग लावली आणि त्यामुळे ते आरती मरम जाग्या आरती आणि ते तिचे वडील होते ते जाग्यावरच मरण पावले आणि आरती आणि तिचा मुलगा जय त्याला नागपूरला नेण्यात आले. काही दिवसां आठ तीन दि एक दिवसाच्या नंतर तो मुलगा मरण पावला ना आठ दिवसाच्या नंतर ते आरती मरण पावली. पण त्यामुळे आम्हाला काही न्याय मिळाला नव्हता. आता एक वर्षा एक चौदा महिन्याच्या नंतर आम्हाला न्याय मिळाला आहे. त्याला फाशीची शिक्षा झाली आहे आणि त्याच्या आत्म्याला आरती आणि जय आणि देवाराम मेश्राम यांच्या आत्म्याला संतोष झाले आहे. पण आमचा एक अशी इच्छा आहे की जे न्याय मिळाला आम्हाला तो न्याय कायम राहिला पाहिजे आणि त्याला फाशीच झाली पाहिजे.
किशोर श्रीराम शेंडे हा जो याच्यातला आरोपी आहे, तर याने गेल्या वर्षी दोन हजार तेवीस फेब्रुवारीमध्ये आपला लहान मुलगा, पत्नी आणि सासरे या तिघांचा पेट्रोल ओतून त्यांचा जाळून त्यांची हत्या केली होती. तिहेरी हत्याकांडाने पूर्ण शहर हादरलं होतं. सूर्यटोला नावाची जी जागा आहे रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी वस्ती आहे, तिथल्या सगळ्या नागरिकांमध्ये एक प्रकारची भीती आणि चिडीचं प्रचंड रोष असलेलं असं एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं. आणि अशा परिस्थितीमध्ये याच्यामध्ये योग्य तो तपास केला, आरोपीला ताब्यात घेतलं आणि सव्वा वर्षाच्या आतमध्ये माननीय न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे, ज्याच्यामध्ये मरोस्तोवर फाशीची शिक्षा ही सुनावण्यात आलेली आहे. खरं तर याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी, अंमलदार जे या तपासामध्ये गुंतलेले होते, त्याचबरोबर याच्यातले साक्षीदार, नागरिक पंच ज्यांनी आम्हाला सगळ्यांना याच्यामध्ये मदत केली, या सी एम एस एलचे सगळे अंमलदार यांनी याच्यामध्ये व्यवस्थित पैरवी काम केलं. त्याचबरोबर आपले सरकारी वकील तसंच विशेष वकील कोल्हे साहेब ज्यांनी ही केस सरकारच्या बाजूने चालवली आणि त्याचबरोबर माननीय न्यायालय लवटे साहेब ज्यांनी याच्यामध्ये योग्य तो न्यायनिवाडा केला, या सगळ्या लोकांमुळं हे सगळं शक्य झालं. आणि त्यामुळं आपले सगळे अधिकारी, अंमलदार, सगळे नागरिक जे यामध्ये एक साक्षीदार म्हणून काम करत होते, पंच म्हणून काम करत होते, यांचं खरं तर म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे.
अशाच पद्धतीने एक चांगली टीम तयार करून इथून पुढेही सगळ्यांनी काम करावं, जेणेकरून आपण आपल्या गोंदियाला एक सुरक्षित असं वातावरण अजून चांगल्या पद्धतीने देऊ शकतो.
आज पहिले तदर्थ न्यायाधीश लवटे साहेब यांनी आरोपी किशोर शेंडे याला कलम तीनशे दोन अन्वये जे विक्टीम होतं यामधले मृतक आरती शेंडे, देवानंद मेश्राम आणि आरतीचा मुलगा जय या तिघांच्या खून प्रकरणी फाशीची शिक्षा सुनावली आहे. आणि ही शिक्षा, हा जी शिक्षा जी अवॉर्ड केलेली आहे हा दुर्मिळातली दुर्मिळ प्रकरण होते, त्यामुळे कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली आहे. याच्यामधले ते तीन म्हणजे दुर्मिळातले दुर्मिळ प्रकार असा होता की त्या आरोपींनी स्वतःच्या फॅमिलीच्या तीन लोकांना जिवंत जाळलं. दुसरी गोष्ट होतं की ते तिन्ही जे व्यक्ती होते त्याच्यामध्ये जो सासरा होता तो पॅरालिटिक होता, त्याच्यानंतर त्याची स्वतःची पत्नी जी स्त्री होती आणि मुलगा चार वर्षाचा, हे तिन्ही व्यक्ती डिफेन्सलेस होते. त्याच्यामुळं हे दुर्मिळातलं दुर्मिळ प्रकरण होतं आणि he was dangerous to society. म्हणजे यांनी ज्या त्याला कोणत्याही इमोशन्स नस इमोशन्सलेस क असून त्यांनी त्या व्यक्तीला, तिन्ही व्यक्तीला जाळून टाकलं. म्हणून हे दुर्मिळातलं दुर्मिळ प्रकरण होतं, म्हणून कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली. आणि तसेच गोंदियाच्या इतिहासात ही पहिलीच फाशीची शिक्षा आहे.